नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत उन्हाळी वाळवणातील तिखट सांडग्यांची झणझणीत आणि चमचमीत अशी भाजी. तर पाहू शकताय छान वरती मस्त तर्री आलेली आहे आणि आपले सांडगे पण छान असे शिजलेले आहेत. आणि त्यासाठी एक स्पेशल मसाला करून आपण ही तिखट सांडग्यांची भाजी आज आपण बनवणार आहोत. रेसिपी तर बघणारच आहोत, पण हो, माझ्या अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करायचं आहे बरं का. चला तर मग वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूयात. आणि सगळ्यात आधी या रेसिपीसाठी जो मसाला लागणार आहे तो आपण बनवून घेणार आहोत. तर मसाला बनवण्यासाठी ते मी गॅसवरती तवा ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये एक दोन चमचे होईल इतकं तेल घेतलेलं आहे. आता तेल व्यवस्थित तापवून घ्यायचं आहे आपल्याला आणि त्याच्यामध्ये एक मोठा कांदा असा मी मो थोडा मोठा चिरलेला आहे, तुम्ही उभा चिरून घेतला तरी पण चालेल, तो या तेलामध्ये टाकायचा आहे आणि त्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तर कांदा आपला लालसर व्हायला सुरुवात झाली की त्याच्यामध्ये आपल्याला पांढरे तीळ टाकायचे आहेत. तर एक चमचा पांढरे तीळ मी याच्यामध्ये टाकलेले आहेत आणि एक दोन चमचे होईल इतकं सुकं खोबरं ह्या कांद्यामध्येच टाकायचं आहे आणि ह्याला व्यवस्थित असं आपल्याला तेलावरती भाजून घ्यायचं आहे. आता कांदा खोबरं व्यवस्थित भाजलं की त्याच्यामध्ये एक टोमॅटो अशा मोठ्या फोडी करून मी टाकलेला आहे आणि थोडी ओली कोथिंबीर. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आठ ते दहा लसूण पाकळ्या टाकलेल्या आहेत आणि एक इंच आल्याचे बारीक काप करून ते सुद्धा या मसाल्यामध्ये टाकायचे आहेत आणि मसाला तेलावरती छान असा आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर इथं आपला मसाला भाजून तयार झालेला आहे. आता आपल्याला हा मसाला मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये गरजेनुसार पाणी टाकून याची छान बारीक अशी पेस्ट आपल्याला मिक्सरमधून करून घ्यायची आहे. तर इथं मिक्सरमध्ये मी मसाला व्यवस्थित असा बारीक करून घेतलेला आहे आणि अशा प्रकारे हा जो मसाला लागणार आहे सांडग्यांच्या भाजीसाठी तो तयार आहे. त्याच्यानंतर इथं एक वाटी होतील इतके मी तिखट सांडगे घेतलेले आहेत. तर हे मिश्र डाळींचे सांडगे आहेत, वाटाणा डाळ, मूग डाळ आणि हरभरा डाळ असे मिक्स डाळी घालून मी हे सांडगे बनवून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर गॅसवरती कढई ठेवायची आहे आणि चार ते पाच चमचे होईल इतकं तेल टाकायचं आहे. तर तेल थोडं जास्त घ्यायचं आहे कारण ह्याच्यामध्येच आपल्याला सांडगेसुद्धा भाजून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे या तेलामध्ये आपल्याला सांडगे तळून घ्यायचे आहेत आणि हे जे तळलेले सांडगे आहेत हे सुकेसुद्धा खूप छान लागतात. आणि हो, आमच्या चंदगडमध्ये हळदीच्या दिवशी म्हणजे लग्नकार्यात हळदीच्या दिवशी हे असे तळून सांडगे जेवणाच्या ताटामध्ये वाढले जातात आणि ते खूप छान लागतात खायला. तर पाहू शकता इथं आपले सांडगे छान खरपूस असे मी तळून घेतलेले आहेत तेलामध्ये आणि हे तेलामधून बाजूला काढून आपल्याला हे सांडगे बाजूला ठेवून द्यायचे आहेत. त्याच्यानंतर त्याच तेलामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे. हे व्यवस्थित तडतडलं की त्याच्यामध्ये एक कांदा बारीक चिरून टाकायचा आहे आणि छान ताजा कढीपत्तासुद्धा टाकायचा आहे फोडणीमध्ये आणि ह्याला व्यवस्थित असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ. सांडग्यांमध्ये मीठ आहे, आपल्याला फक्त ग्रेव्हीच्या अंदाजानुसार मीठ टाकायचं आहे. तर चवीनुसार मीठ टाकून कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा व्यवस्थित भाजला की त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकलेली आहे मी. त्याच्यानंतर लाल तिखट टाकायचं आहे. तर लाल तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करा. तर इथे मी एक मोठा दीड चमचा होईल इतकं लाल तिखट टाकलेलं आहे. त्याच्यानंतर अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा धनेपूड आणि एक चमचा होईल इतका गरम मसाला मी वापरलेला आहे. तर हा घरगुती गरम मसाला वापरलेला आहे मी. त्याच्यानंतर हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे फोडणी आपल्याला आणि त्याच्यामध्ये आपण जो मसाला मिक्सरमधून बारीक करून घेतलेला होता तो सुद्धा आपल्याला या फोडणीमध्ये टाकवायचा आहे. त्याच्यानंतर मसाला व्यवस्थित फोडणीमध्ये परतून घ्यायचा आहे आणि एक चार ते पाच मिनिटांसाठी तेल सुटेपर्यंत मसाला परतून घ्यायचा आहे आपल्याला कढईमध्ये. तर मसाल्याला साईडून तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर मिक्सरचं भांडं जे होतं मसाल्याचं तेच मी धुवून याच्यामध्ये पाणी ओतून घेतलेलं आहे. तर एक तीन वाट्या होईल इतकं पाणी मी याच्यामध्ये ओतलेलं आहे आणि ह्याला व्यवस्थित अशी उकळी येऊ द्यायची आहे. तर याला आपल्या ज्या ग्रेव्हीला उकळी आलेली आहे, आता आपण जे सांडगे तळून बाजूला ठेवलेले होते ते या ग्रेव्हीमध्ये टाकायचे आहेत आणि व्यवस्थित हलवून ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. तर झाकण ठेवून सांडगे व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहेत. तर ह्याच्यामध्ये वाटाणा डाळ वगैरे वापरलेली आहे म्हणून मला सांडगे शिजवायला थोडे जास्त वेळ लागला. जर मूग डाळीचे आणि चणा डाळीचे असतील सांडगे तर लवकर शिजतात. तर वाटाणा डाळ असल्यामुळे मला पंधरा ते वीस मिनटं लागलेले आहेत. तर लो टू मीडियम फ्लेमवरती मी छा सांडगे छान असे शिजवून घ्यायचे आहेत. तुम्ही जर कुकरमध्ये एक दोन शिटी देऊन ही भाजी कुकरमध्ये केला तरीसुद्धा पटकन शिजतात. तर अशा प्रकारे आपली ही जी सांडग्यांची चमचमीत आणि झणझणीत आणि मसालेदार भाजी जी आहे ती तयार झालेली आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा, खूप छान लागते आणि भाकरीसोबत तर अप्रतिम लागते. चला तर मग लवकर लवकर ही रेसिपी ट्राय करा आणि मला कमेंट्समध्ये नक्की कळवा कशी झालेली आहे रेसिपी. त्याचबरोबर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग आपण पुन्हा भेटणारच आहोत एका नवीन एपिसोडमध्ये एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.